राज्यामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चालले आहे घाटकोपरमधील एक धक्कादायक घटना समोर आली आहे घाटकोपर येथे ज्वेलर्सच्या दुकानावर दरोडा टाकून तीन जणांनी दुकान मालकावर चाकूने हल्ला केला आहे एवढेच नव्हे तर बंदुकीने हवेत गोळीबार देखील करण्यात आला या घटनेनंतर आरोपींना अतिशय शिताफीने घाटकोपर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत हे दोन्ही आरोपी हे विद्यार्थी असून झटपट पैसा कमवण्याच्या हेतूने हा कट रचल्याचे समोर आले आहे तनिष सुनील बैसाळे आणि सूरज जगदीश यादव असे अटक या अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत तर चंद्रकिरण रविशंकर यादव हा भामटा असूनही फरार झाला आहे अटक केलेल्या आरोपींना घाटकोपर पोलिसांनी मरळ येथून अटक केली होती न्यायालयाने त्यांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे घाटकोपर पोलीस सध्या पुढील तपास करीत आहेत काल दिनांक पंधरा दहा पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास अमृतनगर सर्कल या ठिकाणी असलेल्या कांता बिल्डिंग बिल्डिंगमधलं दर्शन ज्वेलर्स या शॉपवर तीन अज्ञात इसपाने जबडी चोरी कर जबडी चोरी करण्यासाठी आत घुसले होते त्यांनी चाकूचा धाको दाखवून दुकानदारांना घाबरवण्याचा प्रयत्न केला त्यावेळी दुकानदारांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला केला असता त्यांनी दुकानदार जे दर्शन मधुकर मेटकरी यांच्या गळ्यावर चाकूने वार केला आणि दुकानातून तीस ग्रॅम वजनाचे दागिने जबरी चोरी करून पळून जाण्यात यशस्वी ते पळून जाणे पळून गेले त्यानंतर पळून जाताना त्यांना काही लोकांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी हवेमध्ये त्यांच्याकडे असलेल्या अग्निशास्त्राने फायर करून पळून गेले होते त्या अनुषंगाने घाटकोपर पोलीस ठाणेमध्ये सातशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे नऊ तीनशे अकरा तीन पाच भारतीय न्यायसंहिता तसेच तीन चार पंचवीस आर्म्स अॅक्ट सह सदतीस तीन एकशे पस्तीस अनुये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर घटनेचं गांभीर्य ओळखून गुन्ह्यातील आरोपी त्यांचा शोध घेण्यासाठी सदर घटनेचं गांभीर्य ओळखून मान्य अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्री आ, महेश पाटील सर तसेच झोन सातचे पोलीस उपायुक्त राकेश ओला सर ए सी पी घाटकोपर विभाग शैलेश पाशावाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला तपास आरोपींचा शोध घेण्यासाठी चौदा पथकं स्थापन करण्यात आली होती त्यांच्या त्या पथकांच्या माध्यमातून विभागातले सगळे सी सी टी व्ही फुटेज रेकॉर्डवरचे आरोपी आणि आरोपी, आरोपी गेलेल्या मार्गांवर तसेच सदर परिसरातला डम्प डाटा वगैरे टेक्निकल तांत्रिक तपास ता करून आरोपींचा शोध घेण्यात आला आणि आरोपींना आठ तासाच्यात जेरबंद करण्यात ता आलं आरूपी त्या आरूपी सदर याच्यामध्ये सदर घटनेमध्ये दोन आरोपी अटक आहेत सदर घटनेतील दोन आरोपी आहेत एक है आए का। आहे तनि सुशील भैसाडे वय वीस वर्ष दुसरा सूरज जगदीश यादव वय वीस वर्ष हे आरोपी नेमकी अगोदर असा काही गुन्हा केलेला आहे का किंवा काय मोडस होती कशामुळे त्यांनी यांची फॅमिली काय बॅकग्राऊंड आहे या, दर, आ, का या अगोदर काही गुन्हे केलेले आहेत का किंवा या अगोदर आरोपींनी गुन्हे केले आहेत किंवा कसा किंवा यांचा फॅमिली बॅकग्राऊंड काय किंवा त्यांनी हा गुन्हा का केलेला आहे त्याबाबत अधिक तपास चालू आहे अगदी बरोबर आहे अजूनही एक आरोपी यांचा सह आरोपी फरार आहे त्या अनुषंगाने पुढील तपास चालू आहे ब्युरोपोर्ट घाटकोपर पळवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक 8652414343